नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी अगदी घरच्या साहित्यात अगदी वेळ न घालवता पटकन तयार होणारा असा पदार्थ पाहणार आहोत. तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी आता एक वाटी पोहे घेते मी. हे पहा, एका बाउलमध्ये पोहे काढून घेतले एक वाटी. पोहेमध्ये असं पाणी घालून घेऊया. पोहे स्वच्छ धुवून घेऊ एकदा. हे पहा, एका पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घेते मी आता. छान असे पोहे धुवून झालेले आहेत आपले. आता त्यामध्ये आपण पोहे भिजवत ठेवूया. 2-3 चमचे असं पाणी घालून छान असे भिजवत ठेवू पोहे आपण. पोह्यांना भिजायला जास्त वेळ नाही लागत. पहा, आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये अर्धी वाटी रवा घेतला आहे. तुमच्या क्वांटिटीप्रमाणे जास्त पोहे किंवा रवा करू शकता. जेवढे पोहे असेल त्याच्या निम्मे आपल्याला रवा घ्यायचा आहे. पहा, रव्यामध्ये पाणी टाकून असं हलवून घेऊया. रवा खाली बसतो त्यामुळे असं हलवून घेऊ आपण आणि रवा छान झाकून ठेवून देऊया, जेणेकरून रवा छान असा फुलन आपला. 15 मिनटं आपण रवा साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत मी कांदा घेतलेला आहे या ठिकाणी. कांदा असा साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला काळसर भाग असतो तो निघून जातो आहे. पहा, धुवून असा पुसून घेतलेला आहे. आता तो असा बारीक कट करून घेऊया. हे पहा, असा पूर्ण एक कांदा कट करून घेतले मी. कांदा कट करून झालेला आहे. आपले पोहे देखील छान असे मस्त भिजलेले आहेत. हाताने असे स्मॅश करून घेते मी. हे पहा, अगदी लवकर स्मॅश होतात कारण पोह्यांना जास्त हे नाही लागत मिक्स व्हायला. हे पहा, छान असे मस्त हाताने एकजीव करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये एक कांदा घालून घेते. कांदा घालून आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते वरून. आता त्याला मी थोडीशी फोडणी देते. हे पहा, मोहरी घालून घेतलेली आहे, थोडंसं जिरं, मिरची टाकलेली आहे त्यामध्ये, एक मिरची टाकली आहे फक्त हिरवी, आणि वरून अशी त्यावर आपण फोडणी देऊन घेऊया. आता मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे.
बसू का?
आता यामध्ये बेसन पीठ घालते 2 चमचे.
अंगड.
हे पहा, 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता छान असं हाताने हे मिक्स करून घेणार आहे. हाताने असं छान स्मॅश करून घेणार आपण. हे पहा, आपल्याला मध्ये पाणी नाही घालायचं आहे. पोह्यामध्ये बरंच पाणी मुरलं जातं, त्यामुळे आपण हाताने स्मॅश करून घेणार आहोत.
मम्मा.
हे पहा, तर पहा, सर्व जिन्नस असे छानपैकी एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्व जिन्नस एकजीव झाले की नंतर आपण त्यामध्ये जो रवा भिजत घातला होता तो रवा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर पहा, तो रवा देखील आपण यामध्ये टाकून घेतला आहे. यामध्ये आपल्याला थोडं देखील पाणी टाकायची गरज नाही आहे. रव्यामध्ये देखील छान असं मस्त पाणी शोषून घेतलं होतं रव्याने. पहा, मस्त असं छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता याला आपण एक 5-10 मिनिटासाठी थोडंसं फुलण्यासाठी ठेवून देऊया, जेणेकरून रवा छान असा फुलेल. पहा, 5-10 मिनटं झालेली आहेत. मी तुम्हाला आता उघडून दाखवते. मस्त असा रवा देखील फुललेला आहे आपला, पाहू शकता. आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता आपण याला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. हे पहा, तेल छान असं स्प्रेड करून घेते ब्रशच्या साहाय्याने. आणि आता यामध्ये आपण एक एक करून ते यामध्ये सोडून द्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण यामध्ये टाकून घेऊया ते तव्यावर. छान असं भाजून द्यायचे मस्त आपल्याला. हाय फ्लेमलाच आपण छान भाजून घेणार आहोत. हे पहा, छान असं भाजलं की पलटून घेऊया त्याला. मस्त असं खरपूस भाजलेलं आहे, पाहू शकता. मी 2-3 तुम्हाला करून दाखवते. तर आता आपण याला काढून घेऊया. दोन्ही साईडने खरपूस असं भाजलेलं आहे. पहा, आणखी एक मी टाकून दाखवते तुम्हाला. एक एकच करते मी, 2-2 देखील करू शकता तुम्ही, किंवा 4-4 छोटे छोटे देखील होऊ शकतात. हे पहा, ब्रेकफास्ट म्हणा मुलांना किंवा टिफिनसाठी देखील देऊ शकता. अगदी छान लागतो हा नाश्ता, चवीला देखील, मुलं देखील आवडीने खातात सॉससोबत म्हणा. हे पहा, छान असं मस्त दोन्ही साईडने भाजून घेतलेलं आहे. बटर लावून देखील तुम्ही भाजू शकता याला, आणखी चविष्ट देखील लागतात. मस्त दोन्ही साईडने भाजून झालेलं आहे खरपूस. तर पहा, व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. पहा, छान असा मऊसूद आपला नाश्ता तयार झालेला आहे पोह्यापासून, पाहू शकता. हे पहा, मस्त असे छान शिजलेलं आहे, आतून देखील छान मस्त झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर थोडा नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा मला. फॅमिलीसोबत फ्रेंड्ससोबत देखील शेअर करा. तर पहा, अशा पद्धतीने आपला अगदी झटपट तयार होणारा असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही अगदी सहज बनवू शकता, मुलं देखील खूप आवडीने खातात. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.